नाही नाही.
माझा पेंद्या सुद्धा तू होय.
तू का आता मरतो का जगतो, पुढे पालखीला येतो का नाही येतो?
चांगल्याला पुढं घालशील तू.
नाही नाही नाही, मला व्हायचं आज कृष्णदेव.
म्हणला
सध्या तुम्हीच होत्या. हा, मला व्हायचं आज कृष्णदेव.
तुला व्हायचं. अय.
हा, समजायला पदव्या देऊन म्हातारा झालो भाऊ मी. मला व्हायचं आज.
अरे पण तो अवसान का कृष्ण सारखं नालाय का?
आव सणावर जातो तिकडे का बोजे उचलायचे का?
अरे माणूस त्याला धट्टा खट्टा दांडगा दोंडगा लागतो मायावानी.
हवा कसा?
मायावानी दांडगा दोंडगा लागतो.
तू खरं सांग, ते दांडका पाहिजे हागाला तरी बसते का तुम्हाला?
काय? हा,
ए दांडग्या हो, खाली हत्या करा, खाली हत्या करा जाते तर पुढं मुंडक्यावर पडा भाडवे हो तुम्ही.
एक काम करा, आपण दोघं जाऊ नको चौघाला कोणाची.
ए मायाचे दांडगे नाही नाही, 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 नाही.
म्हणून इकडे गवळणीना विचार केला आणि काय बोलतात ते एका मेकीला.
अगं बाई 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 बाई, अगं तुला काय माहिती का?
काय ग? नाही ना ग बाई.
अगं वारात वार गुरुवार, मथुरीचा बाजार, 16-17 गवळी निघून गेल्या.
गुरुवार. हो ग बाई. दोघे तिघेच थांबलो बाई.
आपण दोघे तिघेच राहिलो ग.
हा, मग कोणाला सांगा?
एकटी झाली का ग? ती राधा कुठे आहे?
सपना का?
हा, सपना बी होती ना ती मैत्रीण.
जाऊ दे बाई, तिची मावल भांडणं झाली ग.
ये ना भाऊ, ये ना.
कस काय ग?
तिचा मैत्रीण वाढला
आता काहीच नाही, आता मी ते सिस्टीम पैसे गुतवले.
काय तो काय म्हणते त्याला?
ये लवकर.
फ्रेंड का फ्रेंड का काय? बॉयफ्रेंड. हा, वाय फ्रेंड, वाय
Boyfriend, boyfriend, boyfriend.
Boy friend. हा, आता काय ते
अगं बाई, तिची माझी भांडणं झाली ग.
हा, मग आता मी देऊ का?
तू दे आवाज तिला. हा.
अगं ए सपना, ए सपना, कुठे आहे ग तू?
काय तो मागे ना राणे.
बया बया, गाणं म्हणते का ग?
काय काय आलं ग?
चार चौकामध्ये.
काय म्हणत्या?
अगं.
का ग, काय करतोस घरामध्ये?
हा, अगं ते मामाला पाहिजेत होते पाणी.
काय होय पाणी का?
हा मग दांडगा मामा, दांडगा मामा.
मामा अजून पितो का तो?
अगं तुला माहिती का?
हो काय?
अगं बाई, वारामध्ये वार गुरुवार, मथुरीचा बाजार, साऱ्या गवळ निघून गेला ग.
गुरुवार बाजार, आपण दोघी तिघीच राहिलो का ना?
का ग बाई, तू तयार झाली का ग?
हो अगं पोरी हो, मी कालपासून तयार बसले ना.
तयार नाही बसावा, चालू संगीवर बसावा.
मग पावर दाजी ये दीदी काय
काय म्हणली? काय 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 बसा
शूटिंग मार.
तिला तिला का ग बाई, तू तयार झाली का ग? ती कशी म्हणते मला, अगं बाई ग, मी कालपासून तयार बसले म्हणे.
बाई ग.
मी म्हणलं तयार नाही बसावा, तयार नाही. अगं बाई ग, अगं बाई ग, अगं बाई ग,
हा, एवढी दाढी दिसेना का महिन्या कोण वाढली?
काय झालं?
तुला बाई दिसू राहिली का?
अहो तिला म्हणले हो मी,
मामा लवकर नाही, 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 नाही.
बाबा इकडे.
हे मायाचं जंगल आहे.
तिला म्हणलं अगं बाई ग, तयार नाही बसावा, चालू शरीर बसावा म्हणले.
मग चालू शरीर बसा दीदीला आणि तिच्या कुकरना द्या शिट्टी.
हा दीदीला सीतांना भात.
बसा का? चला
चला.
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 काय म्हणणार मला सांग. अरे ते तात्याच्या तो साऊंड लावायचं कोणच्या?
हॅलो.